हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिग चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला चॅनलवर इंग्रजी मराठी फुल फॉर्म पण शिकवणार घालवता आजचा व्हिडिओ मध्ये शिकूया फॉर्म ऑफ एल डी सी एल डी सी मध्ये एल म्हणजे लोअर डी म्हणजे डिव्हिजन आणि सी म्हणजे क्लर्क होत आहे असे

व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू